नमस्कार मित्रांनो, लैंगिक समस्याविषयी मी तुम्हाला नेहमीच काहीतरी घरगुती उपचार करण्याचा सल्ला देत असतो. असेच काही घरेलू उपाय असतात जे आपण घरी सेवन करून आपण आपल्या लैंगिक समस्यावर काही प्रमाणात मात करू शकतो. जसं grade one, grade two E D erectile dysfunction असेल तर डेफिनेटली आपण मग घरीच्या घरी मात करू शकतो. त्यासाठी आपल्याला कोणत्याही औषधोपचाराची किंवा डॉक्टराची गरज भासत नाही. तर मित्रांनो, चला तर अशाच एका रेसिपीबद्दल आज मी तुम्हाला या व्हिडिओद्वारा थोडक्यात आणि सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे, जे की त्याचं सेवन रोज मी पण करतो. तर मित्रांनो, जर खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा आणि जास्तीत जास्त मराठी बांधवांनी माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करून माझी जे व्हिडिओ बनवण्याची उत्तेजना आहे त्याला तुम्ही वाढवण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे की माइल्ड इरेक्टाईल डिस्फंक्शन्स, जे की कॉमनली केव्हा ना केव्हा आपल्या लाईफमध्ये सगळ्यांनाच भासवत असते, केव्हा ती सायकोलॉजिकल असते, केव्हा ते पॅथोजेनिक असू शकते. पण कोणत्याही कारणानं जर mild one and two erectile dysfunction असेल किंवा ईडीची सुरुवातच झाली असेल तर घरच्या घरी आपण असं कोणतं ड्रिंक घेऊ शकतो ज्यामुळं आपल्याला ह्या माइल्ड ईडीसाठी त्याचा बेनिफिट होऊ शकतो. तर मित्रांनो बघा, सगळ्यांच्या घरामध्ये आपल्या घरामध्ये ताक तर असतंच. ताक हे नैसर्गिक ड्रिंक आहे. मी तर तुम्हाला सांगतो की जेव्हा केव्हा तुम्हाला कोल्ड ड्रिंक घ्यायचं असेल तर आपल्या ताकाला चांगलं फ्रीजमध्ये ठेवून ते कोल्ड ताक जर घेतलं तर काही ना काही आपल्या शरीरामध्ये त्याचे बेनिफिट भेटतात. पण कोल्ड्रिंकमुळं आपल्याला Erectile dysfunction होऊ शकतं, हे एका सायंटिफिक स्टडीद्वारा सिद्ध पण झालेलं आहे. तर मित्रांनो, ताक तर तुमच्या सगळ्या घरामध्ये आहे, पण ताक जसं तुम्ही घेतलं त्याच्यामध्ये दोन लवंग टाकायचे, थोडासा आपला एक चार ते पाच पत्ते पुदिना टाकायचा आणि एक पाच सात पत्ते कोथिंबीर टाकायचं आणि त्याच्यामध्ये थोडासा जिरा टाकायचा. जिरा थोडा जास्त प्रमाणात टाकायचा. तर याला चांगलं मिक्स करायचं. मिक्स करून थोडंसं पाच ते दहा मिनटं आपल्या फ्रीजमध्ये पण तुम्ही ठेवू शकता आणि ॲज अ कोल्ड ड्रिंक तुम्ही रोज सकाळी नाश्त्याच्या अगोदर जर हे ड्रिंक घेतलं तर मला वाटतं दिवसभरामध्ये जे काही तुम्हाला काही मानसिक असतील, काही शारीरिक आजार असतील आणि आपले गट सिस्टम दूर करण्यासाठी हे ताक आपल्याला डेफिनेटली मदत करतं. कारण ताकामध्ये इतके चांगले पौष्टिक घटक आहेत जे आपल्या हार्टला, आपल्या कोलेस्ट्रॉलला मेंटेन करण्यासाठी, आपल्या बी पीला मेंटेन करण्यासाठी चांगलं आपल्याला हेल्प करतात. म्हणून मित्रांनो, डायरेक्ट ऑर इनडायरेक्ट आपल्या लैंगिक समस्याला जे कारणं असतात की पुअर हार्ट किंवा आपल्या व्हॅस्क्युलर सिस्टम आपली पुअर असणं किंवा आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा कमी असणं, हे जे कारणं असतात हे फक्त डेली एक ग्लास आपण ताक जर घेतलं तर मला वाटतं आपल्या माइल्ड इरेक्टाईल डिस्फंक्शनपासून आपली मुक्तता होऊ शकते. म्हणून मित्रांनो, रोज सकाळी एक ग्लास ताक घ्या आणि खरोखर तुम्ही त्याचे तीस दिवसानंतर तुम्ही बेनिफिट बघा, तुम्हाला नक्कीच पॉझिटिव्ह बेनिफिट दिसून येतील. हे माझा मी पर्सनल अनुभव सांगतो. तर मित्रांनो, अजून काही तुम्हाला अशा घरगुती काही रेसिपी पाहिजे असतील तर नक्कीच व्हिडिओ माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून तुम्ही मला विचारू शकता आणि प्रश्नाचं उत्तर मी स्वतः द्यायचा प्रयत्न करतच असतो आणि करत राहील. तरी मित्रांनो, जाता आता माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवापर्यंत पोहोचवा.